यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे ऋतू ऋतू. पानगळ जरी सदैव होते, थांबत नाही ऋतू. पानगळ जरी सदैव होते, थांबत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. वस्ती कुठली पाहत नाही, हिरवळ देतो तिथे, अहो हिरवळ देतो तिथे. वस्ती कुठली पाहत नाही, हिरवळ देतो तिथे, अहो हिरवळ देतो तिथे. जातीपाती धर्म कोणता, जातीपाती धर्म कोणता, मानत नाही ऋतू, अहो मानत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. झाडे झुडपे तोडून मानव काय साधतो इथे, अहो काय साधतो इथे. झाडे झुडपे तोडून मानव काय साधतो इथे, अहो काय साधतो इथे. म्हणून तर मग कुलूप ढगांचे, म्हणून तर मग कुलूप ढगांचे खोलत नाही ऋतू, अहो खोलत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवत नाही ऋतू. आशा फुलवित नाही, आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. निर्माल्याचा कचरा केला, डबके झाले नदी, अहो डबके झाले नदी. निर्माल्याचा कचरा केला, डबके झाली नदी, अहो डबके झाली नदी. जर जराचा श्वास अडकला, जर धारेचा श्वास अडकला, अहो जर धारेचा श्वास अडकला, हसत नाही ऋतू, अहो हसत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. नियम तोडले का जगण्याचे, किती तोडली नीती, अहो किती तोडली नीती. नियम तोडले का जगण्याचे, किती तोडली नीती, अहो किती तोडली नीती. ऋतुचक्राचे नियम म्हणून, ऋतुचक्राचे नियम म्हणून पाळत नाही ऋतू, अहो पाळत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू.
हवी कशाला दगदग इतकी, जरा सुखाने निजा गड्यानो, जरा सुखाने निजा. हवी कशाला दगदग इतकी, जरा सुखाने निजा गड्यानो, जरा सुखाने निजा. हसत मुखाने राहिलात तर, हसत मुखाने राहिलात तर, बाधत नाही ऋतू, अहो बाधत नाही ऋतू, अहो बाधत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू, आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. अतिवृष्टीने दुष्काळाने तुम्हास देतो धडा, अहो मी तुम्हास देतो धडा. अतिवृष्टीने दुष्काळाने तुम्हास देतो धडा, अहो तुम्हास देतो धडा. शिकून घ्या मग कधी वेगळे, शिकून घ्या मग कधी वेगळे, सांगत नाही ऋतू, अहो सांगत नाही ऋतू, अहो सांगत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू, आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. पानगळ जरी सदैव होते, पानगळ जर सदैव होते, थांबत नाही ऋतू, थांबत नाही ऋतू, हा थांबत नाही ऋतू. आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू, आशा फुलवित रडावयाला शिकवित नाही ऋतू. धन्यवाद.